मी निकिता भावटे, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये आर्थिक मदत तसेच कर्जमाफी द्यावी, नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीची मागणी. नाशिक जिल्हा अधिकाऱ्यांना दिले निवेदन. राज्यात परतीच्या अवकाळी पावसाने थैमान घातले असून या नैसर्गिक आपत्तीमुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्याने शेतातील पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. तसेच अनेक ठिकाणी पशुधनसुद्धा वाहून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले असल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. तरी शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये प्रमाणे आर्थिक मदत देऊन सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, या मागणीकरिता दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे नाशिक जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, प्रदेश सरचिटणीस सुरेश मारू, ॲडव्होकेट प्रभाकर खरोटे, अरुण दोंदे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी प्रवीण लोखंडे, गोरख साळवे, अनिल बेग, ॲडव्होकेट रमेश कुमारे, ॲडव्होकेट आशिक कुरेशी, ॲडव्होकेट सुदाम गामणे व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, नाशिक.
Snow Music Studio.